रोज रोज ना उठल्यावर असंच व्हायचं की हे जातात म्हणून ना मी स्वयंपाकालाच लागायची आणि स्वयंपाकावरच भिडायची. म्हणजे कसं मुलांना टिफिनमध्ये तेच जाते बा, त्यांनाही तेच जाते, आपल्यालाही तेच होते. ह्या उद्देशाने रोज स्वयंपाक होतो, पण नाश्ता मात्र फक्त संडेला होत असतो किंवा जमलं तर मग अधामधात. पण मुलांच्या आवडीनिवडी आहेत त्यासुद्धा जपायला पाहिजे. मुलं पण तेच ते नेऊन रोज रोज कंटाळतात, तीच भाजी पोळी तेच ते सगळं नेऊन. कधी कधी त्यांनाही वेगळं स्पेशल असं नेलं तर ते पण आवडीने खातात. तर मी बरेचदा ना हप्त्यातून दोन तीन वेळा त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असते. पण मी रात्रीच मुलांना विचारून ठेवलं की तुमच्या आवडीचे पदार्थ तुम्हाला काय न्यायचं आहे. तर माझ्या नव्याची डिमांड होती की तिला पास्ता न्यायचा होता. आणि पास्ता हा मैद्याचा वगैरे नाही बरं का, र आजकाल ना रवा सोजीचा वगैरे पण पास्ता मिळत असतो, म मॅगी पण मिळते तशी. तर ते तशा हेल्दी वस्तू आणत असते आणि ओट्स पण तिला आवडतात. तर ह्या हेल्दीच वस्तू आणून ठेवते, एकदम मी मैद्याचे वगैरे वस्तू आणून नाही ठेवत. आणि पास्ता तर माझ्याकडे तीनक महिन्यातून एखादी वेळा होत असेल. आणि आता रव्याचा पास्ता आणला आहे तर तर ती स्वतःच बनवते म्हणा, थोडं थोडं तिला बनवायला लागली तर कधी कधी ती स्वतःही बनवून घेते. तर तिला मी पास्ता बनवून दिला. आणि माझ्या नक्षची मात्र इच्छा होती की मम्मी तू मला चिप्स पापड देशील, त्याला चिप्स पापड खूप आवडतात आणि सोबत मला पोहे करून देशील, तर त्याची ही डिमांड होती. तर चला म्हटलं, पोहे म्हटलं आहे त्यांनी तर त्याचे पप्पाही नाश्ता करून जाईल आणि वाटलं तर टिफिनही घेऊन जातील. कधी कधी ना ते टिफिन पण घेऊन जातात, नाहीतर मग कधी कधी जेवणच करून जातात. आणि मुलांचे जर आवडीचे पदार्थ आपण दिले ना तर ते न पाहता आपल्याला पाहावंच लागत नाही, ते त्यांचा टिफिन ते आपस पूर्ण फिनिश करून आणतात. नाही तर लहान मुलांना जनरली फिनिश करून आणतच नाहीत. आणि ना सकाळी सकाळी जाताना ना झोपेतून ने नेमके उठलेले असतात, आंघोळ वगैरे केल्यानंतर उठल्याबरोबर काही खायची इच्छा नसते, तर त्यावेळेसही मुलं खाऊन वगैरे जात नाही, फक्त पिले तर दूध पिऊन जातात. आणि दिलेला टिफिन जर खाल्लं तर ठीक आहे, नाहीतर मग तसाच रिटर्न येतो आणि दुपारी दोन तीन वाजून जातात, मुलं उपाशी पोटी घरी येतात. म्हणून ना मी विचारते, नव्या तर आता मोठी झाली आहे, तिचं खाऊ देते म्हणा, तिला जेवढं काही दिलं, पण नक्षचं मात्र त्याच्या आवडीच्याच वस्तू त्याला बनवून द्यावं लागतात. म्हणजे भाज्या वगैरे जास्त तर तिखट पण नाही खात, तर त्याला पहिलेच त्याला विचारते आणि तुला फिनिश करूनच यावं लागेल, मी असे त्याला धमकी देते, तर बरोबर मग खाऊन येतो. तर आता त्याचा टिफिन तयार केलेला आहे. आणि माहिती आहे का त्याची बास्केट आहे, तर ह्या बास्केटमध्ये ना रोज मी न्यूजपेपर बदलत असते, कारण की जो काही आपण टिफिन देतो त्याचे थोडे ना थोडे तेलाचे डाग असतातच आणि छोटा आहे तर मग पेपर पण जमा होऊन जाते, कधी खराबही होऊन जाते. तर तो रोज न्यूजपेपर टाकते. त्याच्यानंतर मग त्याला त्याचा टिफिन दिलेला आहे, एक याच्यात चिप्स आहे आणि एका याच्यात पोहे आहेत आणि हे टिश्यू पेपर आहे. आणि ह्या टिश्यू पेपरमध्ये मग मी त्याला ना चम्मच दिलेला आहे की धूळ वगैरे लागू नये म्हणून. आणि त्याला तेच सांगत होती की याच्या अंदर आहे बा म्हणून, नाही तर तू शोधत राहशील मम्मीने दिला आहे की नाही म्हणून. जाताना ना रोज त्याला सांगते की देवाच्या पाया पड, माझ्या पाया पड, पप्पांच्या पाया पड, आणि पडतोसुद्धा तो. त्याला पहिलेपासूनच सांगून ठेवलं आहे, म्हणजे लहान होता ना तेव्हापासूनच मी त्याला पाया वगैरे पडायला लावते.
मुलांचं करता करताना खरंच इतकी घाई होती ना, आंघोळ करून आल्याबरोबर पहिले त्याचं करून दिलं, पहिले पटकन अन्नपूर्णेची पूजा केली, त्याचं केलेलं आहे.
डब्बा वगैरे तसाच पडलेला आहे चिप्स पापडचा. चला मग आता मी स्वतःचं मस्त असं आवरून घेते आणि स्वतः मस्त अशी फ्रेश होते. भेटते तुम्हाला नंतर.
तर नक्षच्या पाया वगैरे पडवून घेतात त्याचे पप्पा, पण नव्याला कधीच ते पाया पडायला लावत नाही आणि मी सुद्धा तिला पाया वगैरे पड असं मी कधीच म्हणत नाही, कारण की आमच्या एम पीकडे ना मुलीला ना देवी स्वरूप मानल्या जाते, तर त्या त्यामुळे इकडच्या लोकांना मुलींना पायच पडू देत नाही. मग माझ्याही मनात मग तसे आपण ज्या ठिकाणी राहतो तसे विचार येतात, तर म्हणून मी पण तिला पाया पडून देत नाही. असे काही स्पेशल ओकेशन असतात, जसं तिचा वाढदिवस आहे, तिच्या वाढदिवसाला वाटल्यास मग ती सगळ्यांच्या पाया पडत असते. आता घरी सगळेजण असतात मोठ्यांच्या वगैरे, तर सगळ्यांच्या पाया पडायला लावते. किंवा मी कुठे गेली आली ना तर तेव्हा पण कोणी मोठे व्यक्ती मिळाले तर तिला म्हणते की पाया पड, पण घरी मात्र मी तिला माझ्या पाया पडू देत नाही आणि हे पण नाही पडू देत तिला पाया. चला मग मुलं तर त्यांच्या त्यांच्या आवडीचं घेऊन गेलेले आहेत. आता वेळ आहे त्यांचे म्हणजे की यांच्या स्वयंपाकाची, नाहीतर भाजी वगैरे सगळं एका सोबतच मी करून घेते. सतरा वेळा का करायचं आहे म्हणते आणि एक सोबतच सगळं करून घेते. तर आता पूर्ण स्वयंपाक वगैरे करून घेतला. आता यांनी पण त्यांचं आवरलं आणि ते पण निघालेले आहेत. बरोबर साडेदहा नंतर मग मी फ्री होऊन जाते. तर या टायमिंगला वेळ असतो तो म्हणजे की माझ्या पूजेचा. तर साडेदहा ते साडे अकरा पूर्ण मला वेळ एक तास पूर्ण पूजेला लागत असतो. झाडून पुसून तर माझ्या आंघोळीच्या अगोदरच झालेलं असतं, फक्त हे देवघरच स्वच्छ करायचं राहते. तर मी इथून झाडून घेते आणि पुसून घेते. पण देवघर कसं माझं हॉलमध्ये आहे, आता कितीही नाही म्हटलं तरी तेलाचे कुंकाचे डाग लागतातच. तर मी का केलं, स्क्रबमध्ये छान असं साबण आणून घेतलेली आहे, लावून आणली आणि त्याच्यानेच पूर्ण स्वच्छ अशी ते टाईल्स घासून घेणार आहे. आता हॉलमध्ये देवघर असलं असल्यामुळे ना देवघर पण एकदम नीट अँड क्लीन राहिलं की खरंच छान वाटते. आणि तिची जवळ आसपासची टाईल्स पण ते ती पण स्वच्छच ठेवावी लागते. पहिले ना माझा नक्ष वगैरे खूप लहान होता ना तेव्हा मला भरपूर वेळ लागायचा आणि खूपच लहान होता तेव्हा दोन तीन तीन एक महिन्याचा वगैरे होता आणि सोबत कोणीच नव्हतं पाहणारा वगैरे. तर तेव्हा मला अडीच अडीच वाजत होते दुपारचे, अडीच तीन वाजायचे आणि मला समजत नव्हतं की एवढा वेळ कसा होतो आहे म्हणून. आणि त्यावेळेस ना मी स्वतःकडे पण लक्ष नाही द्यायची, खाण्यावर नाही पिण्यावर नाही. म्हणजे खरंच आपण जेव्हा एकटं राहतो तेव्हा खूप जास्ती लोड होते. पण आता दोन्ही मुलं माझे मोठे झालेले आहेत आणि इतक्या लवकर कामं होतात मला वाटतही नाही आणि मला स्वतःला रेस्ट करायलासुद्धा वेळ मिळते मस्त असा छान. स्वतःलासुद्धा मी आता वेळ देऊ शकते. दोन्ही मुलं स्कूलमध्ये जातात तेव्हा. तर खरंच मुलं लहान राहिले ना तोपर्यंत टेन्शन राहते. तरी असो म्हणा. चला मग आता इथं मस्त अशी माझी पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर ना मग मी फक्त माझं जेवायचं काम राहते. मी पूजेच्या अगोदर काहीही खात नाही. बारा साडेबाराला बरोबर मी जेवण करायला बसून जाते. कपडेसुद्धा ना माझ्या आंघोळीच्या आधीच होतात बरं का, पण आज मला भरपूर घाई झाली होती आणि मशीन पण आहे म्हणा माझ्याकडे, पण असं वाटते की मशीनमध्ये पाऊण एक पाऊण तास घेतो, पाऊण तास जास्तच घेतो, दीड एक तास. तेवढ्या वेळात असं वाटतं की अर्धा तासात तर होऊन जातात. बाल्टीभर कपडे तर आपण तसेही रोज धुतोच म्हणा, पण मशीन पण लावते मी, नाही लावत असं नाही. ज्यावेळेस मशीन लावते त्या दिवशी हाताने काहीच कपडे धुवत नाही, इनर्स वगैरेच धुते. आणि ज्या दिवशी नाही लावा नाही लावायचे लावले ना राहिले ना त्यावेळेस पूर्ण कपडे मी हाताने धुवून काढते. तर आता म्हटलं आपला जो वेळ पण आहे, आता लवकर कामं झाले तर वेळ लवकरच होता आणि आता उन्हाळा लागल्या लागला आहे तर हिवाळ्यात थोडासा वेळ होतो, पण उन्हाळ्यात ना अजून परत आपले कामं अर्धा एक तास अगोदरच होऊन जाते. तर मग आता मस्त असे सगळे कपडे हाताने धुवून घेतले त्याच्यानंतर आता मी फ्री झालेली आहे. तर इकडे ताट वाढून घेतलं आणि कपडे धुवायला जायच्या अगोदरच ना मी केक बेक करायला ठेवला होता. आज खूप दिवसांनी ऑर्डर आलेला होता, तर तो कशाला जाऊ द्यायचं म्हटलं. मधामधातनं मी कंटाळा करायची ना, एक दोन ऑर्डर मी वापस पाठवलेले होते, पण आता म्हटलं नाही, आजचा ऑर्डर आपण आज कंप्लीट करून देऊया. आता आपला जो वेळ पण आहे छान असा. तर चॉकलेट फ्लेवरचा केक होता, तर मस्त असं जेवण वगैरे होतपर्यंत थंडा होऊन गेला आणि मुलं येतपर्यंत म्हटलं चला कमीत कमी क्रो क्रम कोटिंग करून आपण फ्रीजमध्ये ठेवूया, कारण की कोणाला केक द्यायचा म्हटलं ना तर तो छान असा सेट पण झाला पाहिजे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर एक लगेचच केक करायला घेतलेला आहे. काही काही ना माझे कस्टमर ठरलेले आहेत, म्हणजे घरची टेस्ट कशी एकदम छान वाटते ना, तर ते माझ्याचकडे येतात आणि माझ्याचकडून केक बनवून घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पण कधी कधी नाही म्हटलं ना तर मग त्यांनाही बरं वाटत नाही. पण मधामधात सामान पण नव्हतं म्हणा माझ्याकडे, तर म्हणून मी केक वगैरे मग वापस केले होते. पण आता केक वगैरे बनवून घेतला, त्यानंतर मुलं आले, मग मुलांचं सगळं आवर सावर, त्यांचं जेवण खावण असं करता करता कमीत कमी दीड दोन तास सं मग दुपारचा वेळसुद्धा माझा असाच जातो. त्याच्यानंतर मग अडीच तीन नंतर मग थोडासा आराम करायला मिळतो, नाहीतर मग एडिटिंग वगैरे पण राहते ना, तर एडिटिंगमध्ये पण भरपूर असा वेळ जातो बरं का. दोन अडीच तास एडिटिंग करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ देत राहते मी. परत इकडे मग साडेचार चार वाजले नाही की मग संध्याकाळच्या कामाची हुरूप लागून जाते. तरी मी साडेचार पावणे पाचपर्यंत आरामात मग कामाला सुरुवात करते बरं का संध्याकाळच्या. तर आता इथे झाडून झालेलं आहे. आता हिवाळ्यामध्ये सहा वाजताच अंधार पडायचा तर मग लवकरच करावं लागत होतं, पण आता तेवढं काही हे नाही, आता उजेडच राहतो. साडेसहा पावणे सातपर्यंत मस्त असा उजेड उजेड राहतो. दिवस मस्त असा मोठा झालेला आहे, त्यामुळे ना भरपूर वेळ असा वाटते की आपल्याकडे आहे बा, अजूनही वेळ आहे. संध्याकाळ झाली असं तरी पण असं वाटते की आहे आपला जो वेळ आहे, आपण अजून एक्स्ट्रा कामं अजून वेगळे काढू शकतो. बरेचदा ना मी एक्स्ट्रा कामं संध्याकाळचे पण काढून घेते, जसं मला आरमारी जमवायची आहे, अजून माझं काही कोणता एखादा कोणा कोणता राहिला असेल तर त्याला स्वच्छ करायचं आहे, तर त्याला मी संध्याकाळी स्वच्छ करून घेते. तर इथची बेडरूमची आणि हॉलची बेडशीट वगैरे ना मी आज मशीनमध्ये लावली होती, म्हणूनच जे काही साधे कपडे आहेत ते हाताने धुतले होते, रोजचे जे कपडे आहेत ते. तर संध्याकाळी बेडशीट बदलवायची होती म्हणा, तर मस्त अशी छान अशी बेडशीट बदलवून घेतली. आणि जेव्हा आपण बेडशीट ना कमीत कमी चार दिवसातून तर बदलवल्या गेलीच पाहिजे. आपल्याला असं वाटतं की स्वच्छ आहे स्वच्छ आहे, पण मुलांचे पाय बेडवर जातातच आणि मग ती आपल्याला खराब दिसायला लागतेच. तर चार दिवसात मला बेडशीट बदलावे बदलवावीच लागते, हॉलची म्हणा की बेडरूमची म्हणा. तर छान अशी बेडशीट मस्त असं बदलवून घेतली. आणि हे यायच्या अगोदरच तर त्यांचा बेड मी एकदम व्यवस्थित नीट अँड क्लीन करून ठेवते. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, कारण की तीच त्यांची जागा आहे बसायची, ते तिथेच बसतात. तुम्हाला हॉलमध्ये फार कमी दिसेल, मुलं माझ्या हॉलमध्ये राहतात ना, ते तिकडे बसले राहतात आपले काम वगैरे करत, नाहीतर मोबाईल वगैरे पाहत राहतात. आपण हॉलमध्ये काहीही नाही केलं, नुसते सोफ्याचे कवर व्यवस्थित ठेवले आणि बेडशीट जरी व्यवस्थित ठेवली ना तर तोच हॉल सुंदर दिसायला लागतो. पण आता ज्यांच्या घरी मुलं आहेत, आता मुलं बसतात तर सोफ्याचा कवर इकडे तिकडे होतेच, नाही होत असं नाही, माझ्याकडेही होते बरं, पण मी वारंवार व्यवस्थित करत राहते, म्हणून तुम्हाला असं वाटते की स्वच्छच आहे, काहीही नाही राहत. मुलं जेव्हा घरी राहतात ना त्यांचे बॅग्स पडलेले राहतात, त्यांचे बुक्स पडलेले राहतात आणि हॉलमध्ये आता थोड्या वेळात येईन ना तर तुम्ही पाहून घ्या, मग पूर्ण हॉलचं पूर्ण हे होऊन जाते.
पण जास्त काही पसारा माझी मुलं आता करत नाही म्हणा. तर त्याच्यानंतर छान असा माझा जो काही केक होता राहिलेला तो छान असा डेकोरेट केलेला आहे आणि साधा सिम्पल केक मी बनवलेला आहे. तर तुम्हाला हा केक कसा वाटला नक्की सांगा. आता ऑर्डरचा केक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करून जा जाता जाता आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.